दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांवरती अविश्वास ठराव मंजूर झाल्यानंतर आता जिल्हाधिकाऱ्यांनी नगराध्यक्षांना आपल्या पदाचा कार्यभार हा उपनगराध्यक्ष खालीद रखांगे यांच्याकडे द्यावा असे आदेश दिले असतानाच उपनगराध्यक्ष खालीद रखांगे यांनी नगराध्यक्ष पदाचा कार्यभार स्वीकारला असून नगराध्यक्षा ममता मोरे यांनी आपण कोणालाही नगराध्यक्ष पदाचा पदभार दिला नसल्याचं सांगितलंय. तर दापोली नगरपंचायतीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नगराध्यक्षा ममता मोरे यांच्या विरोधात पाच मे दोन हजार पंचवीस रोजी विशेष सभेमध्ये अविश्वास ठराव सोळा विरुद्ध एक अशा बहुमताने मंजूर करण्यात आला. एकूण सदस्य संख्येच्या दोन तृतीयांशपेक्षा जास्त सदस्यांनी हा ठराव मंजूर केल्याने दापोली नगरपंचायतीचे अध्यक्षपद हे रिक्त झाले. यानंतर नगरपंचायत दापोलीच्या प्रशासनाने सहा मे रोजी जिल्हा प्रशासनाला उपनगराध्यक्षांकडे अध्यक्षपदाचा कार्यभार सोपवला नसल्याचं सांगितलंय. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी पंधरा मे रोजी एका पत्रानुसार उपनगराध्यक्ष खालीद रखांगे यांच्याकडे पदभार सोपवावा असे आदेश दिले आहेत. या आदेशानुसार आज पंधरा मे रोजी उपनगराध्यक्ष खालीद रखांगे यांनी नगराध्यक्ष पदाचा कार्यभार स्वीकारला. तर मावळत्या नगराध्यक्षा ममता मोरे यांनी आपल्या विरोधात प्रशासनाकडून अविश्वास ठराव मंजूर झाल्याचं भासवलंय, परंतु प्रत्यक्षात सभागृहात तसा प्रस्ताव मांडलाच गेला नाहीये. म्हणून या बेकायदेशीर प्रस्तावाच्या विरोधात मी नगर विकास मंत्रालय व उच्च न्यायालय यांच्याकडे अपील केले आहे. आपण या कामासाठी मुंबईत असताना जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढला असल्याचं आपल्याला समजलं. या यामध्ये उपनगराध्यक्षांकडे मी कार्यभार सोपवावा असं नमूद केलं आहे. मात्र मी मुख्यालयाबाहेर असल्याने कोणताही कार्यभार कोणालाही सोपवला नसताना प्रशासन व उपनगराध्यक्षा यांना नगराध्यक्ष पदासाठी कसली घाई लागली आहे हे माझ्या आकलनाच्या पलीकडे असून त्यांच्या कृतीने आपण अचंबित झालो आहोत आणि प्रशासन व उपनगराध्यक्ष यांनी सबुरीने घ्यावे असा आपला सल्ला असेल असंही त्यांनी सांगितलंय.